दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
जानेवारी 2025मध्ये पालिका प्रशासनानं संपूर्ण सोलापूर शहराला एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचं उद्दिष्ट जाहीर केलं होतं. वास्तविक पाहता आज मितीस शहरामध्ये 5 दिवसाआड, 7 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. तसंच शहरातील विविध भागामध्ये गढूळ, दूषित, मैला मिश्रित, अस्वच्छ पाणी पुरवठा होत आहे. याची सखोल चौकशी आणि तपासणी करण्यात यावी. यासाठी लागणारी साधन सामग्री, मनुष्यबळ, तंत्रज्ञ याची पूर्तता करून नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं काळजी घेण्यात यावी. हे काम युद्ध पातळीवर चालू करावं. तसंच मोदीखाना येथील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथील दूषित पाणी पुरवठ्यामुळे झालेल्या दोन निष्पाप शाळकरी मुलींच्या दुर्दैवी निधनास कारणीभूत असणाऱ्या संबंधित दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवावा. दूषित पाणी पिल्यानं बाधित असलेल्या रुग्णांचे उपचार मोफत करावे. त्यांना कोणत्याही प्रकारचे आर्थिक तोशीष लागू नये आणि मयताच्या कुटुंबियाला 25 लाख रुपये आर्थिक मदत करावी, अशी मागणी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी केली आहे.
त्यांनी सांगितले, दिवसाआड पाणी व्हायला अजून 2 वर्ष लागणार. 2 वर्षापर्यंत आम्ही काही करू शकत नाही. हे जे दोन मेलेले आहेत, त्यांचं नदीची मराठीचं पहिली 2 वर्षापासून अमित मंचले यांचे शंकर गोखले, मारप्पा आणि सतत विभागीय आयुक्त, कमिशनरला सतत ते सगळे पत्र आम्ही दिले. कमिशनर म्हणू लागला की आमच्यामुळं मेलं नाही. कुणामुळे मेलं? मेलं तर आहे. हे अशा पद्धतीनं जर उत्तर देणार असेल तर आंदोलन होईल महापालिकेच्या विरोधात. त्यांनी सांगितलं, सहानुभूतीपूर्वक 10-15 लाख रुपये त्यांना मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन. जो जखमी सिव्हिलमध्ये आहे त्याला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही मोफत औषधोपचार होईल. आणि इतकंच नाही, त्यांनी सांगितलं रेनगर करता या 8 ते 10 दिवसामध्ये संध्याकाळी आम्ही बसेस सोडू, जेणेकरून लोकांची सोय, अशा पद्धतीचा शब्द दिलेला आहे. बघूया, प्रशासक सरळ आहे, काम करण्याचे त्यांच्यामध्ये धाडस आहे, ते करतील अशी अपेक्षा आहे. याबद्दल प्रकरण गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांशी बोलून यांना किमान 10 लाख रुपये मिळेल अशी व्यवस्था करायचा प्रयत्न करेन.
मंगळवारी 8 एप्रिल रोजी ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी शिष्टमंडळात ॲडव्होकेट अनिल वासम, अमित मंचले, शंकर म्हेत्रे, मारेप्पा फंदिलोलू, शिमोन पोगुल, अजय भंडारी, अशोक म्हेत्रे तसंच मैताचे कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मैताच्या कुटुंबियास आर्थिक मदत देण्यासंबंधी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडे शिफारस करणार आहे. तसंच सोलापूर शहरात सुरळीत आणि 2 दिवसाआड किंवा 3 दिवसाआड पाणीपुरवठा होण्यासाठी किमान 3 वर्ष लागतील, त्याचं नियोजन सुरू आहे असं सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.